सध्या प्रत्येक लग्नात नवरा नवर डान्स करणे हे आता ठरलेले असते. कधी नवरा नवरीला सरप्राईज डान्स करून आनंदी करतो तर कधी नवरी. लग्नात प्रत्येक नवरा नवरी आपल्या आवडीची गोष्ट करत असतो. मात्र सध्या अशाच एका लग्न सोहळ्यातील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यात भर स्टेजवर नवरीने डान्स केल्याने नवरदेवाला प्रचंड राग आलेला आहे. मात्र पुढे काय होते ते एकदा viral video पाहून तुम्हाला समजेल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला सर्व लग्न कार्यक्रम परिसर दिसून येत असून स्टेजवर नवरा नवरी आणि त्यांच्यासोबत काही घरातील सदस्यही दिसत आहेत. नवरा नवरी एकमेकांना गळ्यात हार घातल्यानंतर नवरी ब्राईड डान्स करण्यास सुरुवात करते. मात्र काही वेळानंतर चक्क नवरीचा स्टेजवरचा डान्स पाहून नवरदेवाला अत्यंत राग आलेला व्हिडिओ दिसत आहे. नवरीला जेव्हा समजते नवरदेवाला राग आला तेव्हा ती डान्स करण्याची थांबते. अशा प्रकारे लग्नात घडलेली ही गंमत अनेकांच्या मोबाईलमध्ये कैद झालेली असून सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.